नमस्कार रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आपण सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील पांढरी विभागात सकल मराठा समाज त्यांनी बैठकीचे आयोजन करण्यात आले ही बैठक निर्धार बैठक म्हणूनच गणली जाणार आहे याचे कारण धाराशिव येथे मराठा समाजाच्या वतीने शांतता रॅलीचे आयोजन करण्यात येणार आहे यासाठी पांघरी विभागातील व पांगरी परिसरातील पंचकृषीतील सर्व तमाम मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते या मराठा समाज बांधवांना संबोधित करताना संभाजी ब्रिगेडचे आनंद काशी अर्थात मनोज जारंगे पाटील यांचे खंदे समर्थक यांनी मार्गदर्शन केले ते काय आहे ते आपण सविस्तर पाहूया आपण संघर्ष डिजिटल न्यूज मीडियाला नवीन असेल तर त्याला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व फॉलो करायला विसरू नका नेपाळ विभागातील समाज बांधवांना मानाचा जय शिवराय आज आपण एवढ्या मोठ्या संख्येनं तर तो व्हॉट्सअपवरचा काहीच लोकांना मेसेज मिळाला आणि तेवढ्या मेसेजवरून एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकत्रित जमलो हीच खरी मराठ्यांची ताकद आहे ही ताकद कुणी आणू शकत नाही कारण मराठ्याने आता ठरवलंय मराठ्यांनी ठरवलंय जोपर्यंत समाजाच्या हक्काचं आरक्षण समाजाला घटनेनं दिलेलं आरक्षण समाजाच्या हक्काचं आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत महागार घ्यायची नाही मराठ्यांनी ठरवलंय मराठ्यांनी ठरवलंय सरफरोशी की तब हमारे दिल मेर किती तुम्ही ताकद लावा आमच्यावर हल्ले करा गुन्हे दाखल करा आमची पोरा टाका काय भीती दाखवायची दाखवा पण आरक्षण घेतल्याशिवाय मराठा माघारी हल्लात नाही सगळ्या मागणी ठरवलंय म्हणून एका साध्या व्हॉट्सअपच्या मेसेज वर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येचा जमा झाले बसल्या जागा नाही जेवढ्या आतमध्ये बसले तेवढेच बाहेर टाळ्या बाजूला सगळेजण आपल्याला असं म्हणलं जात आहे मराठा समाज हा आंदोलनापुरता एकत्र येतो आणि आंदोलन झाली की मराठा समाज दुखुरला जातो आज पांघरीकरांनी आणि पांघरी भागातल्या सगळ्या मार्गाने दाखवून दिले की आम्ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनासाठी सुद्धा एक असतो आणि आंदोलन संपल्यानंतर सुद्धा एकत्र असतो ही तुम्ही दाखवून दिलंय कारण लोकसभेचं आताच इलेक्शन झालेलं आहे ताज्या सगळ्या राजकारणातल्या घडामोडी काढलेल्या आहेत आपण सगळ्यांनी बघितलं की त्या घडामोडी नंतर सुद्धा आज मराठा समाज आपला एक आहे हीच खरी ताकद आपली आपले जे काय राजकीय दुश्मन आहेत मराठा समाजाला पाण्यात बघते मराठा समाज एक होऊ न प्रयत्न करतात त्यांच्या पोटात ह्याच्यामुळे दुखते त्याला वाटतं ही एक नाही झाली पाहिजे ही सारखे ही दुसपुसली पाहिजे त्यांची भांडणं असली पाहिजे मग पक्षपक्षात पक्षात मराठा पक्षा, असल <laughs> आपला इतर काय प्रश्नांवरती मराठा खोरलेला असेल असं सारखं आपलं इसकट दिसलं पाहिजे पण तसं होऊ देणार नाही आता कारण आपला सेनापती कोण आहे म्हणून पाटील आपला सेनापती आहे अशी बात तिकडे पुढे हलू देत नाही आज जवळपास जरंगी पाटलांच्या आंदोलनाला दहा महिने होऊन गेलेत दहा महिन्यामध्ये एकदा तरी चुकीच्या पद्धतीनं झरंगी पाटील बोलले का आपल्याला एक तरी बैठक साधी चुकीच्या वेळेत लावली आहे का चुकीचे वेळी आंदोलन पुकारलंय का समाजाला भेटीच धरलंय का त्यांनी नाही धरलेलं ना कारण जरंगे पाटील हा तुमच्या आमच्यातला गोरगरीबाचा पोरगा आहे जरंगे पाटील हे शेतकऱ्याचं पोरगा आहे त्याला माहिती आहे की सोयाबीन आता फुटपायची वेळ आहे सोयाबीन दुबरायची वेळ आहे तिला तन्नाशे फवारायची वेळ आहे अशा वेळेस समाजाला अंतरवाली सराटीला बोलवणं किंवा मोठमोठे मेळावे मेळावं घेणं असं करायचं नाही म्हणून तीच आपल्या भेटी लिहायला लागेल जरा गे पाठल्या जाते की तुम्ही येऊ नका तुमच्या हातातलं काम सोडून दोन दोन तीन तीन दिवस तुम्ही वेळ घालवू नका फक्त तुम्ही समाजासाठी काय करा एकच दिवसाचा वेळ द्या एकच दिवसाचा वेळ द्या लक्षात ठेवा भावानो आपला जरा एकदम अंतिम टप्प्यात आलेला आहे आता बऱ्याच लोकांच्या आपल्याच मनामध्ये शंका आहे की सगळे सोयऱ्यांचा कायदा टिकणार का नाही तुम्ही कोणत्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटीवर एखाद्या मेसेज टाकून देतोय आणि तीच फॉरवर्ड आपली पूर्ण करून टाकली आणि आपल्याच माणसावर आपण शंका या मला आपलीच लोक शंका व्यक्त करते असतो मॅसेज आला असतो रिशिमला घेतलं आणि आपल्याला कळत गेलं आपण आपण फॉरवर्ड करत जातो आणि काय शंका घेतला लोक आरक्षण टिकत का नाही मला सांगा हवालो जर मराठा समाजाचं सगळे स्वयं आरक्षण टिकत नसत तर जे काय ओबीसीचे दलाल भाडे नेते समाज नाही ओबीसी सगळा समाज आपल्यासोबत हाय का नाही गावखेड्याला हाय का नाही सांगायचे हाय का नाही आपल्यासोबत मराठा समाजाच्या खंदाला खंद लावून गावखेड्यातला ओबीसी समाज आहे परंतु जे काय त्यांचे दलाल नेते जर मराठा समाजाचं ओबीसीचं आरक्षण टिकत नसतं सगळे सोयीचं आरक्षण टिकणार नसतं तर त्यांनी एवढ्या मोठ्या स्वरूपाचा आंदोलन उभा केला असतं का साहजिक काही प्रश्न आपल्याला पडत नाही आपण त्याला काय सवय व्हॉट्सअपवर मेसेज पुढे पाहिजे बरोबर आहे का नाही विचार आपण करत नाही कुणी मेसेज पाठवला असेल का अशा पद्धतीचा पाठवला असेल मग हे असेल का नाही विचार सुद्धा करायची गरज खऱ्या अर्थानं मराठ्यांना लक्षात ठेवा म्हणून हे जे काय पद्धतीने मराठ्यांच्या विरोधात षडयंत्र असते ही सगळं षडयंत्र हाणून पाळायचा डाव किंवा ही सगळे षडयंत्र हाणून पाळायची वेळ आता आलेली आहे म्हणून मराठ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं धाराशिवला येणाऱ्या दहा तारखेला हजार होणं गरजेचं आहे आता नाही तर परत कधीच नाही मी मला सांगितल्याप्रमाणे की राजकारण झालं इलेक्शन आलं की मराठे विखुरले जातात असं आपल्याला सांगितलं आहे विभागले जातात लगेच परंतु त्याच लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर मराठ्यांना ताकद दाखवायची संधी आता निर्माण झालेल्या त्या संधीचं सुद्धा पांगितून केल्याशिवाय राहणार नाही का अशी मला खात्री आहे तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावानो आता आपण बघितलं असेल मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं त्यांच्या लोकसभेच्या इलेक्शन मध्ये सुद्धा जनांगे पाटलांवरती अनेक प्रकारची टीका झाली काय जणांनी विनाकारण जनांगी पाटलांच्या आंदोलनावरती चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला असं सांगण्यात आले की उपोषणा कुठं काय मिळत आहे म्हणले का नाही म्हणले का नाही तर पुढेच भाषण ऐकायचं आणि त्यांनी सांगितलं असतं कोणतं दोघाचा वजनच मारण वाटेवर सोय केली राम केलं करून काय काय महिन्याने तो भय होतो कायच जायचं झालं अरे काय होते माहितीये का जोपर्यंत आपण जो तुमच्या समोर उभा राहणार आहे येणार आहे गुड लाशात ठेवा त्याला तुम्ही प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत तुमच्या जातीला कोणी महत्व देणार नाही गोष्टी सगळ्यात करायला उभारी करत नाही आजोबात विचार प्रकारे शून होती आपल्या पोरांनी नुसतं रील मला एक